हं. चालू केले.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो, शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी आपलं परत एकदा स्वागत आहे आपल्या Marathi Shala या चॅनलमध्ये. वाचन सराव, लेखन सराव. वाचन करायचं आपल्याला. खूप साधे शब्द आहेत आणि शब्दांची काठिण्य पातळी वाढत गेलेली असं आपल्याला वाटतं, कारण मात्रा एक मात्रा, दोन मात्रे, काना एक मात्रा, काना दोन मात्रे, वाचन कसं करायचं तर ते या ठिकाणी आपण उदाहरण घेऊन समजून सांगतो. या ठिकाणी वाक्यरचना केलेली आहे ती मुलांच्या लक्षात येईल. करण चल लवकर कसरत कर. करण चल लवकर कसरत कर. आता थोडंसं काय करूया, एक मात्रा देऊया, म्हणजे मात्रा देऊया. केशव, केशव व केतन केदारनाथला, केदारनाथला गेले. आता दोन मात्रे. कै कैलास व भय, दोन मात्रे, भैरव, कैलास व भैरव. परत दोन मात्रे. पैठणाला, पैठणला निघाले. खाली एक काना एक मात्रा. को कोमल तू. परत काना एक मात्रा. सोहमला. परत काना एक मात्रा. बोलव. शेवट बघा, काना दोन मात्रे. सौरभ व परत काना दोन मात्रे. गौरवचे. परत काना दोन मात्रे. कौतुक झाले. याच्यामध्ये काय दिसते आपल्याला? एक मात्रा, दोन मात्रे, काना एक मात्रा, काना दोन मात्रे. या प्रकारे विद्यार्थ्यांनी सराव करायचा, शिक्षकांनी पालकांनी मुलांना सराव द्यायचा. एकदा वाचूया. करण चल लवकर कसरत कर. केशव व केतन केदारनाथला गेले. कैलास व भैरव पैठणाला निघाले. कोमल तू सोहमला बोलव. सौरभ व गौरवचे कौतुक झाले. या प्रकारे सराव करा आणि पाहत राहा Marathi Shala.